यंदाच्या दिवाळीत ग्राहकांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे, कारण की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतंत्र दिनी जी एस टी सुधारणांची घोषणा केल्यानंतर बाजारपेठ उत्साहाने भरलेली आहे. या अगोदर पण असाच व्हिडिओ आपण बनवला होता आणि त्यानंतर आता कन्फर्म झालेला आहे की दिवाळीत या गोष्टी अत्यंत स्वस्त होणार आहे. मग त्या कोणत्या गोष्टी आहेत ते पाहूया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता या सुधारणांमुळे टी व्ही, फ्रीज आणि एअर कंडिशनसारख्या ग्राहक उपयोगी वस्तू स्वस्त होऊ शकतात. सध्या जी एस टीचे चार स्लॅब आहेत, म्हणजेच की पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के. येत्या दिवाळीपासून हे फक्त पाच टक्के आणि अठरा टक्के असे दोन स्लॅब होण्याची शक्यता आहे. याबाबत अद्याप अधिकृत घोषणा झालेली नसली तरी उद्योग क्षेत्रात उत्साह आहे. हायर इंडियाचे अध्यक्ष एन एस सतीश यांनी सांगितले की जी एस टी सुधारणांमुळे ग्राहकांना प्रीमियम उत्पादने परवडणाऱ्या किमतीत मिळतील. विशेषतः बत्तीस इंचापेक्षा मोठे L E D T V आणि एअर कंडिशनर यांची मागणी वाढेल. सणासुदीच्या काळात ग्राहकांना चांगली फीचर्स असलेली उत्पादने कमी किमतीत खरेदी करता येतील. याचा फायदा टियर दोन आणि टियर तीन शहरांपासून पोहोचेल. यामुळे ई कॉमर्स विक्रीलाही चालना मिळेल. एस पी एलचे सी ई ओ अवनीत सिंग मारवाह यांनी सांगितले की ग्राहक उपयोगी वस्तूंवरील अठ्ठावीस टक्के जी एस टी जी आहे ती कमी करून अठरा टक्के करणे ही उद्योगाची जुनी मागणी आहे. हा दर जगातील विकसनशील देशातील सर्वाधिक आहे. प्र प्रस्तावित कपात झाल्यास सणासुदीच्या काळात ब्रँडना वीस टक्केपर्यंत विक्री वाढण्याची अपेक्षा आहे. विशेषतः स्मार्ट टी व्ही आणि एअर कंडिशनसारख्या उत्पादनांना मागणी वाढेल. ते म्हणाले की अठरा टक्के स्लॅबमधून सरकारला सर्वाधिक महसूल मिळतो, तर कमी केल्यास मागणी वाढू शक वाढून सरकारलाही फायदा होईल. जर जी एस टी सुधारणा वेळेवर लागू झाल्या तर यंदा सणासुदीचा काळ गेल्या अनेक वर्षातील सर्वात बेस्ट ठरू शकतो. बाजारपेठेतील उत्साह आणि ग्राहकांच्या अपेक्षा यामुळे दिवाळीला खरेदीचा उत्साह डबल होण्याची शक्यता आहे. आता यंदाच्या दिवाळी टी व्ही आणि ए सी खरंच स्वस्त होणार का? होय, जी एस टी सुधारणांमुळे अठरा टक्के कर ते कर अठरापर्यंत कमी होण्याची अठ्ठावीस ते अठरापर्यंत होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे टी व्ही आणि ए सीच्या किमती कमी होऊ शकतात. आता जी एस टी दरांमध्ये कोणते बदल अपेक्षित आहेत? सध्याचे चार स्लॅब पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के करून कमी करून फक्त पाच टक्के आणि अठरा टक्के असे दोन स्लॅब होण्याची शक्यता आहे. जी एस टी सुधारणांचा ग्राहकांना कसा फायदा होईल? जी एस टी कमी झाल्यास टी व्ही, फ्रीज, ए सीसारख्या वस्तू स्वस्त होतील, ज्यामुळे ग्राहकांना परवडणाऱ्या कमती किमतीत प्रीमियम उत्पादने मिळतील. या बदलांचा कोणत्या शहरांना फायदा होईल? टियर दोन आणि टियर तीन शहरांमधील ग्राहकांना कमी किमतीत प्रीमियम उत्पादने खरेदी करण्यास करण्याची संधी मिळेल. त्यामुळे जी एस टी सुधारणांमुळे ई कॉमर्स विक्री वाढेल का? तर होय, कमी किमतीमुळे ग्राहकांना ग्राहकांचा खरेदी उत्साह वाढेल, ज्यामुळे ई कॉमर्स विक्रीत वाढ होईल. तर अशा प्रकारे दिवाळीत दसरा दिवाळीत स्वस्ताचा जो बार आहे, स्वस्ताच्या अनेक वस्तू जी आहेत स्वस्त होणार आहेत. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या.